श्री स्वामी समर्थ. आज आमचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं आणि एकामेकाच्या जर साथ असला ना तर किती छान घडून येते ना, हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. भरपूर लोकांनी आपली किती अफवा उडू द्या, आपली भरपूर माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला की त्यांना असं वाटलं मी थांबणार, मी माझं काम बंद करणार, परंतु माझ्या हातातलं तुम्ही हिसकून घेऊ शकता, माझ्या नशिबातलं नाही. आणि खूप मानसन्मान आमच्या दोघांचाही आज करण्यात आला. हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर मी Mohini Hajare, मी आज आली होती लातूर येथे. इथे माझी फ्रेंड आहे जी आहे सोनाली. ओळख करून दे बाई तुझी.
मी सोनाली ढगे, मी लातूर पोलीस महिला तक्रार निवारण येथे आहे आणि हा शॉप मी माझ्या मिस्टरांसाठी टाकून दिलेला आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला ते घ्या नाही आले. पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले?
मेले.
चप्पल माई खाली आहे का? चप्पल हो माई माझ्याच आहेत मध्ये. मी चप्पलच नाही का? माई चप्पल कुठे आहे? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. Ganeshji आलं ना तेव्हापासून आमच्या लाईफमध्ये खरंच खूप पॉझिटिव्ह आणि चांगलंच घडत आहे. कारण कसं आहे, गणेशजींनी मला, मुलांना आणि सर्व काही सांभाळून घेतलेलं आहे. आणि गणेशजी आल्यामुळे अचानक आम्हाला मोठी ऑफर आली किंवा असं म्हणा की माझ्यासाठी हा अविस्मरणीय क्षण होता की जेथे आमच्या दोघांना मान सन्मानासहित आदरपूर्वक पत्रिका छापून निमंत्रण देण्यात आलं आणि सर्व जो आदरनिर्वाह असते आणि जे जाण्या येण्याचा खर्च सर्व सर्व असते ना, ते सर्व तेच करणार होते. हाय फ्रेंड्स, चलो आता आपण जात आहो कुठंतरी. हाय का स्वराज? हा, गुड मॉर्निंग कर, राम राम कर.
राम राम. राम राम नाही, good morning.
Good morning.
Good morning म्हणायचं.
आता झाले आपले टूर चालून, कारण मनीषा मॅडमचे पेपर आटोपलेले आहेत आणि मनीषा मॅडम आलेले आहेत. आता झालेले आहेत आपले टूर चालू. आता जसा पहिला टूर आमचा अक्कलकोटचा होता, परंतु स्वराची एक्झाम आल्यामुळे, नवोदयच्या एक्झामचा टाईमटेबल आल्यामुळे आता तो पोस्टपोन केला, कारण आधी परीक्षा नंतर देवदर्शन, बरोबर? तर चला आता आपण निघत आहोत. खूप दूर जायचं आहे आज, खूप खूप आहे ना. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉगला.
आणि माझा आयुष्यातील हा पहिला असा क्षण आहे की एका स्टेजवर माझ्या नवऱ्याला आणि मला दोघांना निमंत्रण देण्यात आलं आणि आमचं तिथं मस्तपैकी स्वागत करण्यात आलं. आणि शॉपचं ओपनिंग होतं माझ्या मैत्रिणीचं, जी लातूर येथे महिला तक्रार निवारण कक्ष म्हणजे दामिनी पथकमध्ये काम करते. तर आता आम्ही सध्या मालेगावमध्ये आहोत, मालेगावच्या समोर आलेला आहो. स्वराजने ब्रश नव्हता, स्वराजला झोपीतच टाकला आम्ही गाडीत, त्याच्यामुळे त्याचा ब्रश वगैरे बाकी आहे, त्याची आता झोप झालेली आहे. तर स्वराज करत आहे ब्रश. त्याचे पप्पा कोण? अंजलीला बघितलेलं आहे का तुम्ही धडकन मधल्या? हे बघा. ए हाय कर.
Hello, good morning.
धडकन मधली अंजली आहे सोबत. हे आहेत काय? घेता का गाडी?
आपली जाण्या ते.
तुमचीच आहे काय?
मग भावाची काय ना आपली काय सारखीच आहे.
तर गणेशजीचे जे चुलत भाऊ आहेत ते सुद्धा PSI आहेत, पोलीस आहेत आणि ते मलकापूर येथे आहेत. तर ते आम्हाला भेटायला आले होते. हाय फ्रेंड्स, तर ही गाडी बघा, सुंदर आहे ना गाडी? <clears throat> तर ही गाडी ना आम्ही घेतलेली आहे आणि मनीषाला घेऊन मी लॉ. तर मलकापूरमध्ये आम्ही आल्याबरोबर त्यांना असं कळालं आणि लगेच ते आम्हाला भेटायला आले आणि तिथं आम्ही नाश्ता वगैरे केला आणि ते बोलले की वहिनी गाडी बघा, ही गाडी आम्ही आत्ताच घेतली, तुम्हालासुद्धा भरपूर टूरवर जावं लागते, तर तुम्हीसुद्धा गाडी वगैरे अशी घेऊन घ्या. तर ते दादा PSI आहे, मलकापूरला आहेत आणि तिथं असूनसुद्धा त्यांची मला भेटण्याची इच्छा खूप होती. तर नंतर ते आले, आम्ही एका कॅन्टीनमध्ये नाश्ता वगैरे केला, भरपूर फोटो काढले, रील्स काढले आणि नंतर आम्ही निघालो. आणि त्यांनी गणेशजीला भरपूर असं समजावून सांगितलं की वहिनीने तुला आता माफ केलेलं आहे, तर चांगल्या पद्धतीने संसार कर, तिला हातभार कर दे आणि प्रत्येक कामात दोघांनी काम करा. ती जर मीडियावर काम करत आहे तर तूसुद्धा चांगला सपोर्ट तिला सपोर्टला उभा राहा. आणि आमच्या गाडीमागं एक दादा खूप वेळचे चालत होते, चालत होते आणि नंतर त्या दादाने रिक्वेस्ट केली की ताई प्लीज 2 मिनटं थांबा आणि एक सेल्फी काढू द्या. तर कसं आहे, पब्लिकचं प्रेम आहे म्हणून मी इथपर्यंत आहे. मी लगेच त्या दादांना गाडी थांबवायला सांगितली, साईडने गाडी घेतली. नंतर त्या दादाने आमच्यासोबत फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि ते दादा चालले गेले. तर हीच ती ओळख आहे की लोकांनी आपली कितीही प्रतिमा खराब करू द्या, आपल्या जर प्रतिमा चांगली असेल आणि पब्लिकला जर आपल्यावर विश्वास असेल ना, तर कोणीच आपली प्रतिमा मलिन करू शकत नाही. तर इथं स्वराज झोपेतून उठला होता आणि त्याला नाश्ता वगैरे पाहिजे होता, तर आम्हीसुद्धा चहा वगैरे घेतला आणि मलासुद्धा थोडंसं मळमळ वगैरे होत होतं, तर मी सुद्धा एक गोळी घेतली मेडिकलवरून, चहा घेतला आणि गणेशजी तर एवढी केअर घेतात स्वराजची ती प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे मला स्वराजचं काहीच टेन्शन नसते. तर इथं आता स्वराजला त्यांनी दूध बिस्किट दिलं.
चला तर आता आम्ही जात आहोत प्रोग्रामला. मोबाईल आतापर्यंत ब्लॉग शूट केला नाही, कारण की मोबाईलला चार्जिंगच नव्हती, मोबाईल झाला होता स्विच ऑफ. गणेशजी आणि स्वराज हे आहे ना, ते आहे ना, भुलली का गाडी? कशा दिसत आहेत मॅडम, मनीषा मॅडम, नक्की सांगा.
त्यांनी सांगितलं ना की त्या रूमला लॉक नको लावून, वापस येतात म्हणून तिथं लॉक लावून.
नाही हो, आता आपण लातूरमध्ये आलेला आहोत. स्वराज हाय कर, स्वराज हाय, हाय कर,
हाय हाय.
चला आता आपल्याला जायचं आहे शॉपसाठी.
नंतर शॉपचं ओपनिंग वगैरे करण्यात आलं. तिथं लातूरचे सर्व जे फेमस रील स्टार आहेत ते आले होते. PSI Satpute madam आल्या होत्या. त्याच्यानंतर असे भरपूर लोक आहेत जे रील स्टार आहेत. अल्पाताई आहेत ना लातूरच्या, त्या पण तिथं होत्या. नंतर तिथले जे लातूरचे आमदार आहेत ते सुद्धा आले होते. आणि सर्व पोलीस वर्ग जास्तीत जास्त होता, कारण की त्या ताई पोलीस दलात काम करत असल्यामुळे म्हणजे पोलीस जे आहेत ना ते सर्वात जास्त होते. आणि अशा पद्धतीने मस्तपैकी तिने कॉस्मेटिक प्लस ज्वेलरी शॉप लावलेला आहे आणि आम्ही भरपूर तिला शुभेच्छा दिल्या. स्वामीचरणी एकच प्रार्थना, कारण तिने ती पोलीस दलात काम करते आणि तिच्या मिस्टरांना तिने हा व्यवसाय लावून दिलेला आहे, जेणेकरून मिस्टरांनासुद्धा व्यवसाय वगैरे करता आला पाहिजे. आणि मला पण तिने सजेशन दिलेलं आहे की गणेशजीला तू मस्तपैकी एखादा नाश्ता सेंटर लावून दे. म्हणजे बघा, बायको किती नवऱ्याचा विचार करतात ना, की माझ्या नवऱ्याने सुद्धा माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. आणि नवऱ्याने सुद्धा 100% असं मला असं वाटते तिला सपोर्ट केला पाहिजे. त्याच्यानंतर इथं आमचं म्हणजे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं आणि धन्यवादचा आभार प्रदर्शनाचा सुद्धा कार्यक्रम झाला. खूप छान असा कार्यक्रम झाला आणि माझ्यासाठी हा अविस्मरणीय क्षण होता. कारण की कसं आहे, पहिल्यांदाच म्हणजे अशा प्रोग्रामला आम्ही गेलेला आणि मला त्या कार्यक्रमाची पण उत्सुकता होती आणि माझ्यापेक्षा आम्ही तिथं गेलो त्या ताईला त्याचं खूप खूप म्हणजे काय म्हणतो ना आपण, त्याचं नवल वाटलं.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर मी Mohini Hajare, मी आज आली होती लातूर येथे. इथे माझी फ्रेंड आहे जी आहे सोनाली. ओळख करून दे बाई तुझी.
Thank you. Me Sonali Dhage, Nilapur police महिला तक्रार निवारण येथे आहे आणि हा शॉप मी माझ्या मिस्टरांसाठी टाकून दिलेला आहे.
तर त्यांच्या मिस्टरांसाठी त्यांनी हे शॉप टाकलेलं आहे. तर जे लातूरमध्ये असतील त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की एकदा शॉपला जरूर जरूर व्हिजिट द्या. ॲड्रेस आहे, काय ॲड्रेस याचा?
जुना औसा रोड, लातूर.
जुना औसा रोड, लातूर. जगदंब आहे ना शॉपचं नाव? जगदंब. तर या आणि माझ्या फ्रेंडचं शॉप आहे, नक्कीच एकदा व्हिजिट द्या. आणि thank you so much, तुम्ही आमची ओळख कायम ठेवली आणि इन्स्टावरची ओळख आहे की असं नाही, आणि जास्त दिवस झाले नाही आमच्या ओळखीला.
फक्त इंस्टावरच्या ओळखीमुळं मोहिनीताईंनी माझ्या एका शब्दाला मान देऊन खूप लांबून प्रवास करून माझ्या एका शब्दाला मान देऊन आल्याबद्दल मोहिनीताईची मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
तर नक्कीच इथं या आणि शॉपला व्हिजिट द्या आणि तुमच्या पूर्ण पुढच्या व्यवसायासाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शॉप बघून घ्या.
तर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम वगैरे झाला. आम्ही गेल्या गेल्याच तिथं जेवण वगैरे केलेलं होतं. नंतर इथं कार्यक्रम अटेंड केला, भरपूर रील्स काढल्या, फोटो काढले. तिथं जे लोक आले होते त्यांनासुद्धा भेटलो. नंतर जेवण नाश्ता केला आणि आम्ही निघालो.
चला, आता आम्ही जात आहोत आता सोनल मॅडमच्या इथून. सोनल मॅडम लातूर येथे पोलीस दलात आहे, आहे ना?
हाय.
पोलीस दलात आहेत मॅडम. खूप छान असा कार्यक्रम पार पडला मॅडमनी आणि खूप आम्हाला आग्रह करत होत्या त्या थांबायच्या, परंतु स्वरा घरी आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही. नेक्स्ट टाइम येऊ मॅडम नक्कीच.
हो, thank you.
चला, जातो आता आम्ही. स्वरा घरी असल्यामुळे आम्ही थांबू नाही शकत. चप्पल आपली गाडीत आहे, चप्पल वगैरे सर्व. आली का मनीषा?